नमस्कार, मी कुमुद कदम. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली कविता ही प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांची कविता आहे. ही कविता अजरामर अशी कविता आहे. तरुणांना, युवकांना, युवकांच्या पसंतीस पडणारी अशी कविता आहे. ही कविता पूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला ही कविता कशी आहे आणि ही तुमची हवी हवीशी होईल यात काही शंका नसणार आहे. तर सुरू करतो आजची कविता, मी कुठे म्हणालो परी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहेत, नाही प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. भेटूया नवीन कवितेसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.